छान होतं दोन टायमाला कालवण.
नाही, तुम्हाला सांगते की आम्ही खातच नाही मटण.
हा हा.
इकडे नाही, काय नाही, फक्त तुझ्याकडे मेथी भाजी.
आणि मच्छी?
एवढी सत्तर वर्ष काहीच खात नाही. ते करते गाईला केळी झालं गेली, तो काही खात नाही. तुला वाटलं वाटत असेल.
पावसाळ्यातले पहिले काळे खेकडे. आज आपण भरलेले खेकडे बघणार आहोत. बाजारात मला थोडी छोटी साईज मिळाली, पण पाऊस सुरू झाला आहे आणि खेकड्यांचा आस्वाद ह्या अगोदरच्या व्हिडिओत दाखवलेत मी.
आता पहिले साफ कसे करायचे ते बघूया. घ्यायचा म्हणजे मजाच.
आज थोड्या वेगळ्या पद्धतीने. आणि साफ कसे, ही मादी आहे. छोटं जे असतं ना ते मादी, नर, आणि जर मोठं असेल पोट पसरलेलं तर मादी.
स्वच्छ धुवून घ्यायचे साफ करायच्या आधी. ओपन केल्यावर वरती असं एक कापसासारखे दोरे दोरे असतात, ते काढून टाकायचे.
तर आता साफ करून घेऊया.
त्याच्यानंतर पोटाजवळ मध्ये एक पिशवी असते, ती काढायची. ती घाण असते, सावा म्हणजे चांगलं, बाजूला ती अंडी असतात. झाला आपला खेकडा साफ. आता आपण जे भरणार आहोत, चण्याचं पीठ, बेसन, अर्धा चमचा गरम मसाला. आता बेसन तुम्हाला किती भरायचं आहे त्याप्रमाणे मी दोन टेबलस्पून घेते. अर्धा चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा हळद आणि मीठ चवीनुसार. आणि हे छान तेलामध्ये लालसर रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि थोडंसं गार झाल्यावर आपण खेकड्यामधली अंडी जी आहेत साईडची ती अशी चमच्याने काढायची सगळी आणि त्याच्यात मिक्स करायची आणि ते सगळं एकजीव करून मग आपण ते खेकड्यामध्ये भरायचं. म्हणजे मग त्याला ना त्या आतल्या मसाल्याला चव चांगली येते. तर हे पहिलं आपण सगळं काढून घेऊया.
छान सगळं मिक्स करून हवी तर ह्याच्यात तुम्ही कोथिंबीर, लाल तिखट अजून पाहिजे तर घालू शकता चवीसाठी. थोडंसं आमचूर पावडर आवडत असेल तर घालू शकता. आता ते आपण भरून घेऊया आणि भरल्यानंतर ते दोऱ्याने आपल्याला बांधायचे आहे. बांधायचे एवढ्यासाठी की ते रश्श्यामध्ये उघडू नये म्हणून. भरलेले खेकडे आहेत आणि ते भरलेलेच आपल्याला खायचे आहेत. तर हे छान आहे ना, जेवढे खेकडे आहेत त्या प्रमाणात ते तेवढं तुम्ही डिवाइड करून खेकड्यामध्ये भरून घ्या. खेकडे भरून झालेत. आता वाटण आपल्याला लागणार आहे. सिंपल वाटण काढते आहे, गरम मसाले एक्स्ट्रा नाही वापरणार आहे कारण मालवणी मसाला वापरणार आहे म्हणून. जर तुम्हाला अजून झणझणीत हवं असेल तर तुम्ही थोडे थोडे घरात जे पण असतील ते गरम मसाले वाटणामध्ये ॲड करू शकता. मी मालवणी वाटणाचा सेपरेट व्हिडिओ दाखवलेला आहे, त्याच्यात मी कसे किती प्रमाणात वापरायचं ते दाखवलेलं आहे. आता कांदा, लसूण, आलं लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि ह्याच्यासाठी मी सुकं खोबरं वापरणार आहे, ओलं नाही. थोडंसं असं छान ड्रायवाली टेस्ट येण्यासाठी आणि सुक्या खोबऱ्याची एक वेगळी चव येते. आणि आता हे सगळं लाल होईपर्यंत पा वाटायचं आहे. थोडं जाडं मीठ घालणार आहे कांदा परतताना आणि खोबरं छान असं वाटून मऊ वाटून घेणार आहे. प्लेन वाटण आहे, याच्यात काही एक्स्ट्रा मी ॲड करणार नाही आहे.
फोडणीसाठी मी तूप वापरणार आहे, कारण अजून गरमी आहे आणि गरमी जरी नसली ना तरी जे नॉनव्हेज गरम असेल ना खाण्यामध्ये त्याच्यासाठी तूप वापरा, म्हणजे ते पचायला हलकं होतं आणि तुपाच्या फोडणीने चव पण येते रश्श्याला. तर मी साधारण एक तीन चमचे तूप, तेजपत्ता, कांदा फोडणीमध्ये आणि छान असं परतून झालं की आपला मालवणी मसाला, तर तो तिखट किती हवं त्याप्रमाणे मी साधारण दोन ते तीन चमचे घालणार आहे. एक अख्खा मोठा टोमॅटो, टोमॅटोने रश्श्याला अशी एक स्मूथी चव येते चांगली. आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. आणि बटाटे घालणार आहे मी साधारण माझे आठ खेकडे आहेत तर तीन बटाटे घालणार आहे. अर्धा चमचा हळद, मालवणी मसाला तीन चमचे. बटाटे म्हणजे खेकडा बरोबर रस्सा आणि बटाटा असेल तर भात, राईस किंवा भाकरी त्या बटाट्याबरोबर खाता येते आणि नुसत्या खेकड्याचा आस्वाद घेता येतो. आता हे सगळं मसाले लालसर रंगावर परतून झाले तुपामध्ये आणि त्याची तरी चांगली येते परतले की आपण बटाटे घालणार आहोत. खेकडा लवकर शिजतो, तर बटाटे शिजण्यासाठी म्हणून आपल्याला एक उकळतं पाणी घातलं तर बरं होईल. त्याच्यानंतर खेकडे आणि मग वाटण, हे सगळं परतून घ्यायचं. नंतर वाटण, वाटण घालून सगळं छान परतून घ्यायचं आणि थोडं गरम पाणी घालायचं, कारण आपल्याला डेंगे वाटून त्याचा रस काढायचा आणि तो परत ॲड करायचा आहे, म्हणजे मग ते जास्त पातळ होईल. त्यामुळे थोडं पाणी घालून झाकण ठेवून शिजवायला ठेवायचं आहे. आणि नंतर डेंग्यांचा आता आपण मिक्सरला वाटून रस काढून घेणार आहे गाळून, आणि मग ते पाणी ॲड करून तुम्ही मग किती घट्ट पातळ हवं त्याप्रमाणे एक्स्ट्रा पाणी लागलं तर ॲड करा.
त्या डेंगे स्वच्छ धुवून वाटून गाळून घ्यायचे आणि त्याचा जो रस आपण टाकतो ना वाटणामध्ये, खेकड्याच्या रश्श्यामध्ये, त्याची ती अप्रतिम खेकड्याच्या रश्श्याला चव येते. कारण खेकड्यापेक्षा खेकड्यांच्या डिंग्यामध्ये चव चांगली असते. वाटण ज्या मिक्सरमध्ये वाटलं त्याच मिक्सरमधनं आपण डेंगे वाटून घेणार आणि ते गाळून घ्यायचे व्यवस्थित, कारण त्याची कवचं पोटात गेली नाही पाहिजे तर नुकसान होईल. तर बारीक चाळणी किंवा कपड्याने गाळलं तरी चालेल. साधारण एक वाटीभर रस निघाले, तो आपण रश्श्यामध्ये ॲड करू आणि त्याच्यानंतर घट्ट पातळ काय प्रमाण हवं त्याप्रमाणे पाणी ॲड करू आणि चांगलं उकळवून घेऊ एक दहा मिनटं. मीठ चवीनुसार, की आपलं भरलेले खेकडे तयार आहेत. नुसते खाण्यासाठी, सूप म्हणून रस्सा पिण्यासाठी आणि राईस भाकरीबरोबर बटाटा आपण टाकलेलाच आहे. आस्वाद घ्या मालवणी भरलेले खेकडे.